लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसं की बघा, बऱ्याचशा माता भगिनींना आता पण डिसेंबरचा आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो आज रोजी पण आलेला नाही. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न नेहमी आहे, तो म्हणजे या योजनेच्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या नियमामध्ये काही बदल झालेला आहे का? यावर स्वतः राज्याचे कर्ते धर्ते म्हणजेच कोण, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अर्थात मुख्यमंत्री यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे, अपडेट दिलेली आहे, त्यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे की लाडकी बहीण या योजनेमध्ये काही प्रति म्हणजे बदल झालेला आहे का, सोबत ज्या काही अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचा लाभ वापस घेतला जाणार की नाही, यावर पण स्वतः आज रोजी मुख्यमंत्र्यांनीच क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे, क्लॅरिटी त्यांनी आणलेली आहे त्यावर. आणि सोबत पंधरा ऑक्टोबरचा जर फॉर्म असेल तर त्याबद्दल पण एक अपडेट सांगणार आहे. पहिला आपण जे आहे मुख्यमंत्री साहेब जे आहेत लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचे नियम बदललेले नाहीत किंवा नवीन नियम लागू झालेले नाहीत असं स्पष्टीकरण त्यांनी स्वतः दिलेलं आहे. ते एकदा आपण ऐकूयात म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. म्हणजे परत तुमच्या मनामध्ये शंका जी म्हणतो ना आपण त्याला की काय होणार का वगैरे वगैरे, आम्हाला काय अडचण येणार का, तर ती शंका कमीत कमी कमी होईल. बघा आता हे बघा
बहिणींचा तुम्हाला खूप फायदा झाला. त्यानंतर तुम्ही आता लाडक्या बहिणींचं ते जे आहे ते मागे येत आहेत, त्याच्या लाडक्या बहिणींना पैसे परत द्यावे लागत आहेत, त्यावरती काय?
चारचाकी गाडीचा एक निकष आलेला आहे त्याच्यामध्ये.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही. चला.
बघा यामध्ये एक क्लॅरिटी आपल्या मनामध्ये क्लिअर झालेली आहे आणि स्पष्ट आपल्याला कळलेलं आहे की स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे बघा की कुठल्याही प्रकारचे जो आहे नियम त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. ज्या पूर्वीप्रमाणे जे नियम आहेत तेच नियम आहेत, कुठल्याही प्रकारचे नवीन नियम राहणार नाही, जे नियम आहेत तेच राहणार आहेत. हे पहिला एक मुद्दा क्लिअर करा. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पी एम किसान असो किंवा नमो शेतकरी सन्मान या संदर्भात पण जे आहे आपण त्याला म्हणूयात की त्यांचे लाभ बंद केलेला अशा प्रकारची वर कुठल्याही प्रकारची अपडेट आतापर्यंत पुढे आलेली नाही, त्यामुळे उगाच काळजी करू नका. पुढे बघा, अपात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांना जानेवारीपासून लाभ मिळणं बंद होणार आहे. अपात्र म्हणजे खास करून पाच लाख लाभार्थी, जे काही मी काल परवा पण तुम्हाला अपडेट दिली होती तर त्यामध्ये पण सांगितलं होतं पाच लाख लाभार्थींना जे आहे जानेवारीपासून जे आहे पैसे मिळणार नाही. पण सोबत हे बी सांगतो, कोणी सांगणार नाही, जुलै ते डिसेंबर या महिन्यामध्ये ज्या ज्या माता भगिनींना अपात्र जरी असल्या तरी पण बरं का अपात्र लाडक्या बहिणींना, ज्या अपात्र लाडक्या बहिणी होत्या परंतु त्यांना जुलै टू डिसेंबर या महिन्यामध्ये जर लाभ मिळाला असेल तर तोही लाभ वापस घेतला जाणार नाही. पण आता इथून पुढचा तर लाभच मिळणार नाही त्यांना, अपात्रवाल्यांना, बरोबर. आता त्याच्यामध्ये पण एक मुद्दा आहे बरं का, की बऱ्याचशा अशा माता भगिनी आहेत ज्या की बिचाऱ्या विधवा आहेत, निराधार आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा सहारा नाही आणि त्यांचं ऑब्वियसली उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा खाली आहे. तर अशाही लाडक्या बहिणीच्या बाबतीत खरं तर विचार व्हायला पाहिजे होता आणि येणाऱ्या टायमामध्ये बघूयात आपण त्यावर काय अपडेट येते का. पण आता लाडकी बहीण योजनेचं जे काही जे हे आहे ना, म्हणजे मंथली मासिक ज्याला आपण काय म्हणूयात वेतन, हे आता वाढणार आहे. तर त्यामुळे लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींची संख्या कमी होऊ शकते थोडेफार, परंतु असं नाही की सरसकट सर्वांची कमी व्हायली आहे. हमीपत्रानुसार काही लोकांना त्या हमीपत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे चारचाकी नाही आणि असं असून पण जे आहे त्यांनी नंतर चारचाकी निघली, तर त्यावर जे आहे आत्ता सध्या खूप सारं घमासान जे आहे आपण पाहतो आहोत झालेलं आहे. त्यामुळे बघा, तो एक मुद्दा तर आहेच, पण सोबत नवीन तो नियम नाही आहे, तो नियम पूर्वीचाच आहे, नियम नंबर सातमध्ये. त्यानंतर बघा की याच्यामधून आणखी एक क्लॅरिटी भेटत आहे मुख्यमंत्री साहेबांनी जे बोललं आहे त्याच्यामधून की अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचा लाभ जो आहे तो वापस घेतला जाणार नाही. आता जाऊयात दुसऱ्या मुद्द्याकडे. पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल आपलं एकमेव चॅनल आहे की ज्या चॅनलमध्ये तुम्हाला तुमचे छोटे छोटे मुद्द्याच्या संदर्भात जे आहे मी अपडेट देत असतो. पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म असेल आणि तुम्ही लाभार्थी असाल तर हे करायचं आहे तुम्हाला. पहिला मुद्दा तर बघा, तुम्हाला आतापर्यंत फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आलेला आहे का? तुम्हाला आतापर्यंत फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आला आहे का? डायरेक्ट फॉर्म मंजूर झाला असेल आणि मधल्या टायमामध्ये जर मेसेज आला नसेल तर मग काळजी करू नका. पण जर तुम्हाला सबमिट झाल्याचाच मेसेज आला नसेल तर मग मात्र महिला व बालविकास अधिकारी जिल्हा जिल्ह्याच्या स्तरावर जे काही असतात तर त्या त्यांना जाऊन भेटा आणि त्यांच्या कार्यालयाला अर्ज करा की ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि साधा सबमिट पण झालेला नाही, तर तिथे जाऊन तुमच्या फॉर्मवर तोडगा निघू शकतो. पुढे बघा, जर समजा तुमच्या फॉर्मची डी बी टी पण झालेली आहे, म्हणजे काही दिवसापूर्वीच, बरोबर, म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वी वगैरे पकडून जा. त्यानंतर बघा, फॉर्म पण मंजूर आहे, फॉर्म तुमचा एक महिन्यापूर्वी मंजूर होता, दोन महिन्यापूर्वी मंजूर होता, डिसेंबरला तुम्हाला वाटलं पैसे नाही भेटले, त्यानंतर तुम्हाला वाटलं आहे की जानेवारीला पण पैसे भेटले नाहीत तर फेब्रुवारीमध्ये पैसे येतील का, तर त्याचं उत्तर आहे होय. पण एक लक्षात ठेवा, जर फेब्रुवारीला पैसे नाही आले तर मी परत सांगतो त्याचप्रमाणे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन अर्ज करायचा आहे. पण तुर्तास तरी तुम्हाला घाबरून किंवा गोंधळून जायची गरज नाही. परत सांगतोय, जर समजा तुमचा फॉर्म हा डिसेंबरमध्ये कोणत्याही तारखेला किंवा जानेवारीमध्ये कोणत्याही तारखेला किंवा फेब्रुवारीमध्ये कोणत्याही तारखेला मंजूर झाला असेल किंवा डी बी टी झाली असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, फेब्रुवारीमध्ये पैसे येण्याची शक्यता दाट आहे. आणि ज्यांचा फॉर्म नोव्हेंबरपूर्वी ऑक्टोबरला सप्टेंबरला असा झालेला होता मंजूर, डी बी टी पण त्याच वेळेस होऊन गेली होती, असं नाही की आत्ता डी बी टी झाली, म्हणजे संपूर्ण प्रक्रिया नोव्हेंबरमध्येच झाली आणि एकही रुपया आला नसेल तर त्यांनीच जायचं आहे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जे आहे त्यांनी अर्ज करायचा आहे. पुढे एक महत्त्वाची तुम्हाला एक अपडेट तुम्हाला ही कोणी सांगणार नाही आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलवर मी जे काही तुम्हाला अंदाज सांगतो ना तर ते अंदाज आपले अगदी तंतोतंत उतरतात. तर ते सांगतोय बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, कधीचा, पंधरा ऑक्टोबरचा, तर तुमची डी बी टी आणि फॉर्मला जे अप्रुव्हल भेटतं, अप्रुव्हल म्हणजे काय, मंजुरी, तर या दोन्ही गोष्टी ज्या आहेत, जर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता हवा असेल तर हे पुढील पाच दिवसाच्या आत व्हायला पाहिजे बघा. म्हणजे तुमचा फॉर्म जर मंजूर झाला नसेल तर तुमचा फॉर्म पाच दिवसाच्या आत मंजूर व्हायला पाहिजे. परत सांगायलो, पुढील पाच दिवसात कमीत कमी सांगायलो, अंदाजे पाच दिवसाच्या आत जर मंजूर नाही झाला फॉर्म तर मग तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता परत मार्चमध्ये जाईल बघा. किंवा तुमचे फॉर्म मंजूर झाला पण डी बी टी करायला उशीर होत आहे, पाच दिवसाच्या पुढील पाच दिवसाच्या आत नाही केली तर तरीही फॉर्मचे जे काही तुमचे ऑक्टोबरचे पैसे असतील खास करून तर ते फेब्रुवारीच्या ऐवजी मार्चमध्ये जातील. त्यामुळे जर शक्य असेल तर या पुढील चार पाच दिवसामध्ये फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर तुम्ही डी बी टी करून ठेवा. तुर्तास जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आता या नियमाबद्दल म्हणजे कुठल्याही प्रकारचे नियमामध्ये बदल झालेला नाही, त्यामुळे कोणीही काहीही पद्धतीने तुम्हाला माहिती देत असेल एकदम निवांत राहा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची घाई गडबड किंवा कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. कोणत्याही नियमामध्ये बदल झालेला नाही हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगू इच्छितो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही गोष्टी बदलत आहेत तर त्याबद्दल आपण या चॅनलवर वेळोवेळी माहिती देतच आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर मला व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.